दोघे भाऊ आहेत आणि हे नातं कायम आहे. काही राजकीय मतभेद झाले आणि त्यातून जरी मार्ग वेगळे झाले असले तरी हे मार्ग जे आहे, उद्धव ठाकरे यांचा मार्ग हा कायम महाराष्ट्र हिताचा राहील. राज ठाकरे यांचं वक्तव्य मी सुद्धा ऐकलं, माननीय उद्धवजींनी सुद्धा ऐकलं. त्यात त्यांनी जी भूमिका मांडली आहे की महाराष्ट्र हितासाठी मी जे काही वाद आहे ते मिटवायला तयार आहे. त्याच्यावरती उद्धव साहेबांचं असं म्हणणं आहे, कोणताही वाद आणि भांडण नाही.
ठाकरे आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणातील हे दोन मोठे चेहरे. एकेकाळी शिवसेनेच्या विचारमंचावर दिसणारे हे दोन बंधू आता वेगवेगळ्या वाटेवर आहेत. पण आता चर्चा रंगू लागल्या आहेत की हे दोघे पुन्हा एकत्र येणार का? राजकीय वाऱ्यांचा रोख हळूहळू बदलतोय. राज्यातील राजकीय समीकरणं सुद्धा नवी वळणं घेत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आता आव्हान आहे, तर राज ठाकरे यांच्या मनसेला सुद्धा नवी संधी शोधायची आहे. अशा वेळी दोघे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात नक्कीच मोठा भूकंप होऊ शकतो, यात नवल नाही. पण प्रश्न असा आहे, हे शक्य आहे का की ही फक्त राजकीय चर्चांची धूळ आहे? दोघांमध्ये पूर्वी झालेली कटुता, मतभेद आणि स्वाभिमान हे सर्व विसरून ते पुन्हा एकत्र येऊ शकतील का, अशा चर्चा आता रंगू लागल्या आहेत. सबंध महाराष्ट्रात हा विषय चर्चेला जात असताना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे नेमकं काय म्हणाले हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी त्या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का आम्ही बरोबर काम करावं?
महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही. ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मग टाळी देण्याची हाळी द्यायची.
समजा शिवसेना फुटली, नाही फुटली तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी त्या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो.
कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकटा माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्रात.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
माझं म्हणणं तेच होतं. म्हणजे आता कसं समजा, म्हणजे आता एकत्र येणं शक्य नाही, तर आता जेव्हा ही शिंदे सेना झाली, म्हणजे शिवसेना झाली, तर तू टेकओव्हर करायला हरकत नव्हती ती.
नाही, पण ते काय नाही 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 नाही,
म्हणजे not as take over तसं नाही, ह्याच लोकांना घेऊन एक युनायटेड we stand.
मी आयत्या पिठावर रेगोट्याने मारत. पहिली गोष्ट असं आहे ना, मुळात शिंदेचं बाहेर जाणं आणि शिंदे फुटणं आणि आमदार घेऊन बाहेर जाणं हा एक वेगळ्या राजकारणाचा भाग झाला.
बरोबर आहे,
आणि मी शिवसेनेतनं बाहेर पडणं हे काही मी काय, माझ्याकडे आले होते ना आमदार खासदार सगळे आले होते, मला त्याच वेळेला शक्य होतं ना. पण माझ्या मनामध्ये एकच गोष्ट होती, बाळासाहेब सोडून मी कोणाच्याही हाताखाली काम नाही करणार. कळलं का? म्हणजे त्यावेळेची परिस्थिती अशी होती, म्हणजे मी जेव्हा बाहेर पडलो त्याच्यानंतरचा हा माझा विचार आहे. परंतु मी जेव्हा शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं?
महाराष्ट्राची इच्छा आहे ना.
पण तेच तर ना, मग महाराष्ट्रात जाऊन सांगावं तिकडं. <laughs> प्रश्न असा आहे ना, मी असल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी कधी माझा काय म्हणतो आपण त्याला इगो बिगो मध्ये आणत नाही, आणला पण नाही.
नाही.
फडणवीस साहेब, तुम्ही जे काय आमच्यातनं गद्दार बिद्दार घेतलेत त्यांना पहिलं हिंदी काय पहिलं मराठी सक्तीचं करा, मराठी कसं बोलायचं, कारण त्यांचं मराठी म्हणजे काय. आणि तसंच एक शिवसेना प्रमुखांचं भाषण सुद्धा आहे, ते आहे ना षण्मुखानंद मधलं, हा नाही ते असे ते <laughs> हा मैंने बोल्या नको, वन्स मोर नको, एकदा झालं तेवढं बस, एकदा बोला उतना काफी है, जिसको समझना है उसको समझा. पण त्यांना पहिले पहिले तुमचे सहकारी चांगले सुशिक्षित आहेत का? म्हणजे मी परत सुशिक्षित अशिक्षित असा वाद नाही करू इच्छित, पण तेवढ्या क्षमतेच्या आत का की केवळ गद्दारीचीच सर्टिफिकेट घेऊन तुम्ही त्यांना पदं दिलेली आहेत. तू किती वेळा पक्ष बदललास? अरे वा, चल ये, डबल ग्रॅज्युएट आहेस तू. हा म्हणजे पक्ष सोडण्याचा, पक्ष फोडण्याचा अनुभव दांडगा ये माझ्याकडे. ही सगळी अशी तितर भितर झालेली लोक आणि ही आपल्या राज्याचं शैक्षणिक धोरण शिकवत आहेत, हे एक शैक्षणिक धोरण ठरवत आहेत, हे मोठं दुर्दैव आहे. माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं. त्याच वेळेला हे कामगार काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोण येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही, गद्दार सेना नाही, पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्याबरोबर का भाजप बरोबर. आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा तो बिनशर्त करा, माझी काही हरकत नाहीये. महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठीभेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मग टाळी देण्याची हाळी द्यायची.
तुम्हाला जर हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.